नमस्कार मित्रांनो, आम्ही पिंपळनेरकर. सध्या नाही का भारतामध्ये रस्त्याचं जे काम आहे ते प्रचंड प्रमाणात आहे. जवळजवळ नाही का भारत देशाच्या रस्त्यावर आपले आर्थिक जो संकल्प आहे त्याच्यापैकी नाही का जवळजवळ 20 ते 25% रक्कम नाही का रस्त्यावर खर्च केली जात असेल असं मला वाटतं. आणि हे रस्ते व्हायला पाहिजे, ह्याच्याबद्दल काही देणं घेणं नाही. चांगले रस्ते आहेत सध्या, टोल बी भरपूर आहेत, यामुळे सर्वसामान्य माणसाला न परवडणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही टू व्हीलर सोडलं तर इतर वाहनाला भरपूर प्रमाणात टोल आहे आणि त्याच प्रमाणात रस्त्याची क्वालिटीसुद्धा आहे, त्याच्याबद्दल काही देणं घेणं नाही. पण या रस्त्यामुळं नाही का किती प्रचंड प्रमाणात लोकांचं नुकसान होतं याचं मात्र कधी कुणीही काळजी घेत नाही. सरकारला नाही का फक्त रस्ते करायचे असतात, लोकांना दाखवायचं असतं की बाबा हे बघा आमचा विकास, पण खरा विकास जो आहे का तो बाजूलाच राहून जातो. कारण की नाही का सध्या नाही का प्रचंड प्रमाणामध्ये नाही का झाडांची कत्तल केली जाते. इतकी मोठ्या प्रमाणात कत्तल केली जाते की पूर्ण दोन्ही साईडचे रोडाचे जे झाडं जे असतात ना ते सगळे तोडून टाकले जातात. रोडची रुंदी जी आहे प्रचंड प्रमाणात वाढवली जाते. यामुळं नाही का लाखो करोडो 50-50 60-60 वर्षाचे पूर्वीचे झाडं जे आपल्याला कळत नव्हते त्याच्या आधीपासून जे झाडं हे लोक नाही का तोडून टाकतात. यामुळं दिसणारा विकास हा वेगळा आहे आणि नैसर्गिक विकास हा वेगळा आहे. कारण की निसर्ग नाही का पाऊस, सावली म्हणा, तुम्हाला बसायला जर ठिकाण काय असेल तर ते म्हणजे झाडं. आणि प्रचंड प्रमाणात जर पाऊस पाहिजे असेल तर त्याला बी झाडं हे लागतात. मग हे झाडं नसल्यामुळं नाही का रोड झाले पण शेतकऱ्याला पाऊस नसल्यास शेती कशी पिकणार? मग शेती नाही पिकली तर मग रस्त्यावर चालणार कोण? मग अशा वेळेस नाही का सरकार झाडं कधी लावित नाही. रोड तयार करेन, क्वालिटीचा रोड, पण झाडं मात्र कधीही लावणार नाही. लावलं तरी त्याच्याकडे कुणी लक्ष देणार नाही. लक्ष नाही दिलं म्हणजे नाही का मग प्रत्येक गोष्ट नाही का निसर्गाला, कारण की माणूस असा बुद्धिजीव आहे की ते निसर्गाला संपवण्याचा प्रयत्न करीत आहे. निसर्ग जे असा आहे की माणसाला एक दिवस ना एक दिवस संपवून टाकणार, ह्याच्याबद्दल काही वादच नाही. <clears throat> मग पीक नाही, पाणी नाही, मग विकास कसा होणार?
तर अशी काही गोष्ट आहे जेणेकरून का झाडं लावा, झाडं जगवा. करोडो आपल्या महाराष्ट्र सरकारने तर करोडो झाडं लावण्याचा संकल्प जवळजवळ दरवर्षी केला जातो. मग ते नुसते झाडं कागदावरती लावले जातात आणि पैसे उचलले जातात का ह्याबद्दल काही कोणाला सांगता येत नाही. कारण की दरवर्षी नाही का दरवर्षी झाडं लावली जातात, दरवर्षी त्याचा GR निघाला जातो, त्याचे पैसे उचलले जातात. मग आता हे पैसे कोण उचलतं हे मात्र सांगता येत नाही. तर सगळ्यांना नाही का आपण नाही का जाऊन द्या शासनाचं काही असो, पण स्वतः नाही का असं ठरवायला पाहिजे की आपल्या शेतामध्ये एक दोन झाडं तरी लावायला पाहिजे, तर आपण जगू शकतो, नाहीतर बिलकुल ही जगणार नाहीत हे मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला बटन दाबा.